सासूबाई चला ना कुल्फी.
वडू नका, वडू नका मला.
हो, सासूबाई चला ना कुल्फी खाऊ घाला ना, चला ना.
बाई, हे उन्हाळा आला ना नुसता कहरच असतो हे कुल्फीचा. दे बाबा एक एक.
अहो द्या ना कुल्फी द्या ना.
पैसे कोण देईन?
ए ऐक ना, तू काय मधी मधी, आधी मी खाणार म्हणजे मी खाणार, मी मोठी जावे, कळलं काय?
म्हणून काय झालं, मला पण खायची की खाण्याला काय मोठी जाऊन छोटी जावा झालंय.
सासूबाई सांगा ना, आधी मी खाणार का नाही?
असं कुठं असतं का?
अरे अरे थांब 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 थांब.
तुझा बावळट भाऊ आला, सांभाळ त्याला आता. अगे बाई, तू आहे.
द्या बरं त्याला एक कुल्फी.
ए, कशाला आणता याला?
हा हा खाऊ खा. हा हा हा.
कुल्फीला आणता मिळता तुम्ही.
अहो हानीत नाही, तुमच्या बायकोला गुलफी खायची.
सासूबाई ते भावड्याला कुल्फी द्या की.
हा.
द्या इकडे कुल्फी.
अगं दे ना, अगं काय करते,
ए, ए, इकडे तू इकडे.
अगं त्याला दे.
त्याला दे.
अरे ते मग जे चोखायचे ते चोख ना, कुल्फी खाय ना मग. अहो, द्या याला कुल्फी. अरे कशाला आणते का याला?
असाच आहे, बघितलं का? पिसाळलेले सगळे.
हा, काय काढ ना ते, खा ना ते आता. ते अंगठा चोकाय सोड, ही
रेशमा त्याला दे.
हा
ए जा, यांचं दोघांचं काय चाललंय मधीच?
कुल्फी चोकायची असती. हे कुठून आणलं का तुझा भाऊ असं ते काय कोण काय काय?
ते कुल्फी म्हणून म्हणून सगळं बोटच खायला लागला तो.
अरे
शी आहे गुल्फी खाते, काय करतोय हा उन्हात आलाच याला डोक्यावर मारा.
नीट खा ना, नीट खा ना.
सासूबाई आता ही गुल्फी माझी का नाही?
बाई
हा?
हा तुझी जाता.
ही माझी पण मी खाणार आहे.
तुम्ही सासूबाई समजून सांगा, आधी माझा मान आहे मोठीचा.
अगं दे ना तिला.
मी खाल्ली आता, मी उष्टी केली.
अहो जाऊ दे वहिनी, आता बारीक आहे म्हणून समजून घ्या आता तुम्ही, घ्या ना.
तुम्ही ना तुमच्या बायकोला समजून सांगा बर का, गुल्फी मला लहानपणापासून आवडती होय, आणि हिने कुशाल हिसकून घेतली
लहानपणापासून तुम्हाला पण आवडती, मीच
माग सरक,
हा वहिनी तुम्ही
खाणार.
सगळ्या गोष्टी मधी मधी
माग सरक.
काय रे, कुल्फी मस्त आहे, भारी आहे.
मधी
हा?
डोक्यात गुल्फी मस्त आहे.
खा ना गपचीप. त्या भावाला दे बरं तुझ्या आईकडे पाठवून.
नाही तो माझ्या सोबत आला आणि माझ्या सोबतच राहणार.
हा तुझ्या सोबत
काय एवढं हे करता तुम्ही त्याला?
तुझा भाऊ आणि तुम्ही दोघांना पिसाळलेले आहेत, पण मला तर वाटत आहे
ती कुठं काही मागत आहे मला माहिती का?
काही काय बोलत पिसाळले पिसाळले,
भेटला नव्हता पिसाळलेला आणि तुमचा अख्खा खानदानच पिसाळलेलं आहे. पण
तुझंच खानदान पिसाळलेलं आहे.
अगं आव दसा गिळून घे ना, ते गळायला लागलं ना, थोबाड बंद कर.
खा खा आता भर थोबाडात तर सगळी गुल्फी खा तूच. ओ
अरे अरे आधी भांडण बंद करा, मग पैसे द्या मला, जाऊन दे इथून.
ओ पैसे आधी गुल्फी द्या ना इकडे, पैसे द्या म्हण.
त्या आधी कुल्फी द्या, खाऊ द्या, मग बघू पैसे.
हा गुल्फी नाही काय नाही.
अरे मित्र, आपल्या दोस्तीला किती वर्ष झाले आता?
अरे 50-60 वर्ष झाले असते.
हा, 50 वर्षापासून आपली दोस्ती.
हा.
अख्ख्या गावामध्ये आपले खरे दोस्त आहे.
ए इथं कुठे हात मारतो रे?
अरे तू
पाठीवर हात मारायचं का पोटावर मारतो?
पाठीवर, अरे तू कणगट आहे, जबरदस्त दोस्त आहे.
हा, बस.
50 वर्षापासून आहे तसंच आहे तू, पण बाकी दोस्ती तुटली नाही यार आपली.
हा, आपली दोस्ती तोडायचीच नाही.
हा, दोस्त असा तर असा.
हा, मेरा दोस्ती मेरा प्यार है तो.
हा, सात अजूबे इस दुनिया में, आठवें अपनी जोड़ी, तोड़े से ना टूटे भैया धर्मवीर की जोड़ी.
हा, इसको बोल. हा, हा.
ओ, चलो कुल्फी खाने को.
अरे कुल्फी खाने को जाएंगे आज भी, उसकी फुकट कुल्फी खाएंगे, चलो.
नहीं देने का पैसा रखने को, पैसा न देने को.
नहीं देने का, चलो.
चलो बरा दार हाताला.
पिसाळ्यालाच आहे, यांना कुठे गुलप्या भेटल्या होत्या, यांना माहिती आहे काय असतं गारी गार ते आले सांगायला.
लहानपणापासून खाते मी गारी गार.
हा गार दिसतंय ते तोबाडावरून तुझ्या. गारी गार खाती म्हण.
दाई मला बी कुल्फी खायची मग. चल चल, सीधा पुढे घे डोक्यावर.
हा चल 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 तुला घरी.
अहो, एकदा की अजून, अजून.
ए, भांडण बंद करा आणि पैसे द्या ना भाऊ. अहो, आजी मावशी मावशी पैसे द्या ना ते.
मी खाल्ली काय हा?
काय येडी फॅमिली भाऊ, इथं यावं का नाही तुमच्या बेना बेन?
ए मित्रा, चल ते कुल्फी काय रे?
हाँ.
गुल्फी गुल्फी.
कुल्फी कुल्फी.
कुल्फी म्हणजे काय?
गारीगार.
गारीगार.
थंडीगार.
हो, थंडगार.
कशी काय आहे ती?
गोड आहे गोड.
केवढी ते?
जाड आहे जाड आहे.
दोन तीन बोटं लांब.
नाही नाही, या साईजची.
नाही रे, दोन तीन बोटं लांब पाहिजे. आमच्या एवढे मोठे लाल भडक पाहिजे.
आहे ना, आहे ना.
मग ते काढून.
कोणला?
दोघाला बी.
अरे दात नाही राहिले आणि गारीगार काय खाईन?
अरे आमच्या दात नाही तर मग होत नाही का खायला? वारे शहाणा.
एक दो त्यांना, यांना बी एक दे.
दे. अरे म्हणतो दात काय फुकाट देतो का?
मग पैसे
दे काढून.
काढून?
हा.
काढून घ्यायचे गुपटून.
नाही नाही, काढून घ्यायचे बँकेतून, चेक देतो लिहून.
द्या ना मग.
खाऊन देतो सही. पुढे चालणार आहे इतका गडबडीने.
अरे यावं का नाही तुमच्या गावात? जे येतं ते फुकटच मागत आहे.
फुकट खातो म्हशीचे राहतो म्हणतो.
कोणाची तर?
फुकट खातो म्हशीचे राहतो म्हणतो का मला?
म्हशीची देणार राहत.
मग कसा म्हणला?
घरी राहतो घरी.
म्हणायचं नाही असं परत. पैसे घेतोय.
मग द्या ना मग.
घे काढून.
काढून
बँकेतून चेक देतो लिहून.
ए बाबा, अरे ते पैसे द्यायचे सांगणार राव.
पैसे
हो बाबा.
हा, देऊ.
बघू.
बाबा पैसे द्या ना.
तंबाखू खा आणि मुकट जा.
तंबाखू नाही खात मी. तंबाखू नाही खात.
मग देईन पैसे, सांगितलं नाही.
अहो बाबा पैसे द्या ना राव.
देईन पैसे.
कवा?
खाल्ल्यावर.
हल्लोर इथंच बसू का तवर?
हा. मग
बरं, बस.
असं नाही बाबा, वया माना शोभत नाही गोष्ट.
शोभत नाही तर खाल्ल्याशिवाय पैसे देतात का? खरी खोटी?
बरं, एक काम करतो, आम्ही जरा खात बसतो, मग तुम्हाला पैसे देतो.
हा.
चला तिथं.
हा, चालतं भाऊ.
हो पण पैसे द्या सांगा बरं का तेवढे.
आणि आम्ही खात बसतो नंतर.
हा, देऊन पैसे देऊन टाकू, पैशाला काय चुकणार नाही.
चला चला.
जा. आम्ही लहानपणीपासून गाडीगार खातो, नाही पैसे देतो, जा.
सात अजूबे इस दुनिया में, आठवीं अपनी जोड़ी, हर थोड़े से भाई।
आणि या गावातले काय सगळी येडीच का काय नाही, एक पैसे द्यायना भाऊ. यावंच नाही गावात या.
अरे
ए, कशी काय लागत ती गाडी गार?
अरे झकास लागले कुल्फी.
एक नंबर.
पैसे दिलेच नाही ना आपण.
ए, नाही, आपण त्याला लुटिवलं दादागिरीत.
आपण पहिल्यापासून असंच कुल्फ्या खात आलो, पैसेच देत नाही कोणाला.
हा. हा, कोणाला अंगठा दाखायचा.
अरे तुझ्या सारखं सोबती राहिला ना, लय मजा होईल गड्या मग.
ते आपले लय मजा. आणि हेच गेले, अशीच मजा करीत राहायची.
गेला वैतागून ते. परत गावात येणारच नाही कुल्फीवाला.
अरे ह्यो आला तर तो दुसरा येईल.
दुसरा आला का त्याला बी असंच करू आपण.
गंडायचं.
आणि असेच कुल्फ्या खायच्या उन्हाळ्यामध्ये.
मग मजाच मजा करायची ऊन.
हा, पैसेच द्यायचे नाही. कसे भारी लागते का ना.
लय जोरात.
जबरदस्त खायचं.
म्हणजे काय, जमायला चार चार कुल्फ्या खातो मी एका टायमाला, तू नसल्यावर बी.
हा. हा, तसा तसा पक्का आहे बाबा तू.
हम्म.
सात अजूबे इस दुनिया में, आठवीं अपनी जोड़ी, हर तोड़े से भई टूटे ना।